बीड जिल्ह्यामध्ये आजपासून 10 ऑगस्टपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. मराठा, ओबीसी, धनगर व इतर समाजाचे विविध उपोषणे, आंदोलने, सभा सध्या सुरू आहेत. जिल्ह्यात राजकीय हालचाली व घडामोडीमुळे मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे आंदोलने, रास्ता रोको यासारखी आंदोलने होण्याची शक्यता नाकारता येत नाही. किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आगामी कालावधीत मराठा, ओबीसी, धनगर आरक्षण मागणीसाठी सर्व समाज आक्रमक आहेत. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्याकडून मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. हा मनाई आदेश 10 ऑगस्ट 2024 रोजीच्या रात्री 24 वाजेपर्यंत बीड जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा 37(1)(3) अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशांमध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच याकरिता कलम 37(1)(3) अन्वये मनाई आदेश जिल्हा प्रशासनाच्या वतीने जारी करण्यात आला आहे, अशी माहिती अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे.